Shirur तालुक्यातील निमोणे येथील perfect H P pump petrol pump येथून कामगारांनीच मालकाच्या संमतीशिवाय रोकड रक्कम लंपास केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकच्या सुमारास ही घटना घडली आहे. फिर्यादी सौ राजेश्री अनिल काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या चार कामगारांनी मिळून पेट्रोल पंपाची रोजची विक्री आणि उचल म्हणून असलेली रोकड एकूण चौऱ्याण्णव हजार पाचशे वीस रुपये चोरून नेल्याचं स्पष्ट झालंय. दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपींची नावं रामेश्वर हरिश्चंद्र गंगोड, रमन सीताराम ठाकूर, आकाश विक्रम ठाकूर आणि सोनू ठाकूर अशी आहेत. ही घटना घडल्यावर लगेचच फिर्यादीने शिरूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार वारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्याकडे पुढील तपास चालू आहे. शहरात कामगारांच्या विश्वासघाताच्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठी खळबळ माजली आहे. पेट्रोल पंप चालकांनी आपल्या कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासूनच भरती करावी असा सल्ला पोलिसांकडून देण्यात आलाय.